सुस्वागतम. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण पहिली घटक चाचणी परीक्षा जी आहे त्याची प्रश्नपत्रिका किंवा कृतीपत्रिका पाहूया. विषय आहे मराठी. इयत्ता अकरावी, कला, वाणिज्य आणि विज्ञान या तीनही शाखांना हा विषय आहे. आमच्या कॉलेजमध्ये ही प्रश्नपत्रिका मिळालेली आहे. पहिली घटक चाचणी परीक्षा दोन हजार चोवीस पंचवीस आणि पंचवीस गुण आहेत आणि दीड तासांचा वेळ आहे. एक नमुना प्रश्नपत्रिका म्हणून सोडवा. यातील काही प्रश्न येऊ पण शकतात, त्यामुळे सराव करण्यासाठी ही प्रश्नपत्रिका मी तुम्हाला देत आहे. प्रश्नपत्रिकेचा किंवा कृतीपत्रिकेचे स्क्रीनशॉट काढून घ्या आणि सोडवा. लवकरच याच्या उत्तराचा व्हिडिओ मी तयार करणार आहे. इयत्ता अकरावी, कला, वाणिज्य, विज्ञान या शाखेची मराठी भाषा विषयाची ही कृतीपत्रिका. विभाग पहिला आहे गद्य म्हणजे धड्यांचा आणि त्यावर सहा गुणांच्या कृती असणार आहेत. कृती क्रमांक एक अ, खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा, त्यावर चार गुण आहेत अ या कृतीसाठी. एक, मामूची शाळा या सरकारी सर्टिफिकेटच्या परीक्षांचे केंद्र आहे. इथे दोन चौकटीत दोन शब्दात उत्तर आहे, एक गुण आहे त्याच्यासाठी. या चौकटी पेन किंवा पेन्सिलने व्यवस्थित करा. दोन, राष्ट्रीय दिवस कोणते आहेत ते दोन दिवस लिहायचे, त्याच्यासाठी एक गुण आहे. आणि तिसरी कृती आहे परीक्षेच्या काळात मामू करत असलेली कामं, तीन कामं लिहायची तीन चौकटीमध्ये आणि दोन गुण निर्धारित केलेले आहेत. आता याच्यासाठी आपल्याला कुठला परिच्छेद आहे ते आपण पाहूया. पहिलाच मामू हा धडा आहे शिवाजी सावंत यांचा, त्यातला हा परिच्छेद. ही शाळा सरकारी आहे. इथं ड्रॉइंगच्या, कॉमर्सच्या, सरकारी सर्टिफिकेटच्या परीक्षांचं केंद्र आहे. या परीक्षा आल्या की बुढा मामू पाखरागत हालचाली करू लागतो. नंबर टाकणं, बाकडी हलवून बैठकीची व्यवस्था करणं, पाणी देण्यासाठी गोरगरिबांची पोरं ऑफिसात आणून दाखल करणं, पडेल ते काम मामू उत्साहानं करू लागतो. कधी खेळताना, कधी प्रार्थनेच्या वेळेला एखादं पोरगं चक्कर येऊन कोसळतं. रिक्षा आणून त्यात त्या पोराला घालून डॉक्टरकडे नेताना मामू त्याला आईच्या मायेनं धीर देत म्हणतो, घाबरू नकोस, ताट बस, काय झालं नाही तुला. सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट या राष्ट्रीय दिवशी कधी कधी मामूच्या हातानं इथला राष्ट्रध्वज दंडावर सरसरत चढतो. शाळेच्या तिसऱ्या मजल्यावरच्या माथ्यावर निकोप वाऱ्यावर फडफडत राहतो. फेट्याजवळ हाताचा पंजा भिडवून मामू राष्ट्रगीत संपेपर्यंत ध्वजाकडं मान उंचावून बघत राहतो. आता यावर आणखी कृती आहेत आणि परिच्छेद पण आहे. माझ्याकडं कोणी बडा पाहुणा आला की मामूकडं बघत नुसती मान डुलवली की तिला तिचा इशारा पकडत मामू चहाची ऑर्डर देतो. मा पाहुणा बसेपर्यंत चहा दाखल होतो. राजे, चहा केव्हा सांगितलात? पाहुणा आश्चर्याने विचारतो. मी उत्तर देतो, ऐतिहासिक काळात वावरतो ना सध्या, नुसती इशारतीभर हुकूम कामं होतात आमची. एकदा मी आणि मामू शाळेच्या व्हरांड्यात बाकावर गप्पा मारत बसलो. त्या दिवशी मामू खुलला होता. संस्थानिकांच्या काळच्या वाड्यावरच्या एक एक अजब गमती सांगत होता.
तीन तास केव्हा मागं पडले होते दोघांनाही कळलं नाही. यावर पुढची कृती आहे मामूच्या संवेदनशीलतेचे दोन उदाहरणे तुमच्या शब्दात लिहा, दोन गुण. किंवा मामूची कार्यतत्परता त्याच्या कोणत्या कार्यातून दिसून येते, दोनपैकी एकच सोडवायचं आणि दोन गुण आहेत. परिच्छेदात उत्तर याचं आहे. विभाग दुसरा आहे पद्य. पद्य म्हणजे कविता, त्याच्यावरही सहा गुणांच्या कृती आहेत. कृती क्रमांक दोन, खालील पद्यपंक्तीच्या आधारे कृती सोडवायची आहे. चार गुणांच्या कृती आहेत आणि प्राणसई या कवितेतल्या या ओळी. पीठ कांडते राक्षसी तसे कडाडते ऊन, प्राणसई घनावळ कुठे राहिली गुंतून, दिला पाखरांच्या हाती माझा सांगावा धाडून, येग येग घनावळी मैत्रपणा आठवून, पडवळा भोपळ्यांची आळी ठेविली भाजून, हुडा मोडून घरात शेणी ठेविल्या रचून, बैल झाले ठाणबंदी झाले मालक बेचैन, तोंडे कोमेली बाळांची झळा उन्हाच्या लागून, विहिरीच्या तळी खोल दिसू लागले ग भिंग, मन लागेना घरात कधी येशील तू सांग. या ओळीवर कृती आहेत, आपण पाहूया. एक, कवयित्रीच्या मैत्रिणीला सांगावा पोहोचवणारी ती कोण आहे ते चौकटीत उत्तर लिहायचं, एक गुण. दोन, कडाडत्या उन्हाला दिलेली उपमा ती इथे लिहायची, एक गुण. तीन, पद्यपंक्तीत आलेली भाज्यांची नावं, दोन भाज्यांची नावं आलेली आहेत ती लिहायची, दोन गुण. चौकटी तुम्ही पेन किंवा पेन्सिलने करा, स्क्रीनशॉट काढून घ्या आणि उत्तरं सोडवा. लवकरच याच्या उत्तराचा व्हिडिओ मी तुम्हाला तयार करून देणार आहे. आणि पुढची कृती आहे आ, खालील काव्यपंक्तीचा अर्थ स्पष्ट करायचा आहे दोन गुणांच्यासाठी. बैल झाले ठाणबंदी झाले मालक बेचैन, किंवा कवयित्रीने उन्हाळ्याच्या तीव्रतेचे वर्णन करताना योजलेली प्रतीके स्पष्ट करा. दोनपैकी एक लिहायचे, दोन गुण. विभाग क्रमांक तिसरा साहित्य प्रकार आपल्याला नाटकाचा आहे. नाटक या साहित्य प्रकारासाठी पाच गुण आहेत. कृती तिसरी दिलेल्या खाली दिलेल्या कृती सोडवायच्यात पाच गुणांच्यासाठी. आणि परिच्छेद आहे संगीत नाटक, नाटक साहित्य प्रकार परिचय यामधला आहे आणि परिच्छेदातच उत्तर आहे ज्या पुढे कृती आहेत. अण्णासाहेब किर्लोस्कर यांच्या संगीत शाकुंतल व संगीत सौभद्र या नाटकांद्वारे संगीत नाटक कलात्मक पातळीपर्यंत पोहोचले. भाषा सौष्ठव, पात्र हाताळणी, नाट्यमयता आणि नाट्यतंत्र, सहज सोपे स्वाभाविक संवाद अशा सगळ्या बाबतीत या नाटकांनी एक मापदंड तयार केला. त्यातही सर्वात अधिक महत्त्वाचा होता तो त्यातला संगीताचा वापर. संगीत नाटकाचे स्वरूप व वैशिष्ट्ये. एक, मनोरंजनातून सामाजिक प्रश्नांवर बोट ठेवले जाते. दोन, रसिक प्रेक्षकांना डोळ्यांसमोर ठेवून संगीत नाटकाची रचना केलेली असते. तीन, संवाद तुलनेने कमी असतात. चार, अभिनय आणि संगीत यातून रसिकांना खिळवून ठेवण्याची क्षमता असते. पाच, संगीत नाटकात शास्त्रीय संगीताचा भारदस्तपणा सांभाळणाऱ्या गाण्यांचा अंतर्भाव असतो.
सहा, वैविध्यपूर्ण गाणी हे संगीत नाटकाचे वैशिष्ट्य असते. सात, पदे ही आशयाला धरून व कथानकाला गती देणारी असतात. आठ, लोकगायकी व ख्याल गायकी यांचा उत्तम संयोग साधणारे संगीत हे महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य असते. नऊ, गायकाला साथसंगत करणाऱ्या कलावंतांचाही यात मोठा वाटा असतो. दहा, आजही मराठी नाटकांच्या इतिहासातील एक वैशिष्ट्यपूर्ण भाग म्हणून संगीत नाटक राष्ट्रीय पातळीवर ओळखले जाते. एकोणीसशे अकरा सालच्या सुमारास कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर यांनी लिहिलेले संगीत मानापमान हे नाटक खूप लोकप्रिय ठरले. बालगंधर्व यांच्या विनंतीवरून गोविंदराव टेंबे यांनी संगीत मानापमान या नाटकाला संगीत दिले व ते प्रचंड लोकप्रिय झाले. यातून संगीत नाटकात संगीत दिग्दर्शक ही संकल्पना उदयाला आली. संगीत नाटकामुळे ख्याल गायकीची लोकप्रियता वाढली. त्या काळातील किर्लोस्कर नाटक मंडळी, बळवंत नाटक मंडळी, बालगंधर्व नाटक मंडळी या व अशा अनेक नाटक मंडळींनी संगीत नाटक समृद्ध केले. आता यावर आणखी कृती आणि परिच्छेद आहे. बालगंधर्व, दीनानाथ मंगेशकर, भार्गवराम आचरेकर, जितेंद्र अभिषेकी, शौनक अभिषेकी, वसंतराव देशपांडे, जयराम शिलेदार व जयमाला शिलेदार, आनंद भाटे, राहुल देशपांडे, महेश काळे या व अशा अनेक नट गायकांनी संगीत नाटकांची परंपरा जपली. आता यावर कृती आहेत. एक, संगीत शाकुंतल व संगीत सौभद्र या नाटकाचे नाटककार, त्यांचं नाव लिहायचं एक गुणांच्यासाठी. दोन, संगीत नाटकातील मनोरंजनातून या प्रश्नांवर बोट ठेवले जाते, इथे उत्तर लिहायचं एक गुणांच्यासाठी, चौकटी पेन किंवा पेन्सिलने करा. आणि तिसरं, संगीत नाटकाचे स्वरूप आणि वैशिष्ट्ये तुमच्या शब्दात लिहा, त्याच्यासाठी तीन गुण आहेत. विभाग क्रमांक चौथा उपयोजित मराठीचा आणि त्याच्यासाठी चार गुण आहेत. कृती क्रमांक चार, खालीलपैकी कोणती एक कृती सोडवा, त्याच्यासाठी चार गुण आहेत. आता इथे मुद्दे दिलेले आहेत, त्या मुद्द्यांवरून उत्तर लिहायचं आहे. सूत्रसंचालन, कार्यक्रमाचे स्वरूप व विविधता, दूरचित्रवाणीवरील कार्यक्रम, हौस वा छंद न राहता सूत्रसंचालनाला प्रतिष्ठा, नोकरी व्यवसाय सांभाळून काही अभिनेते, अनेक युवक युवतींना हे क्षेत्र खुणावत आहे, या मुद्द्यांच्या आधारे उत्तर लिहायचे. किंवा वार्षिक पारितोषिक वितरण समारंभाची कार्यक्रम पत्रिका तयार करायची, त्याच्यासाठी चार गुण आहेत, दोनपैकी एक सोडवा. विभाग क्रमांक पाचवा व्याकरणाचा आहे आणि व्याकरणावर चार गुण आहेत. कृती पाचवी, सूचनेनुसार कृती करा, कोणतेही चार सोडवायचे पाचपैकी आणि चार गुण आहेत. एक, घरावरून मिरवणूक गेली या वाक्यातील शब्दशक्ती लिहा. पर्याय आहेत अभिधा, लक्षणा, व्यंजना. दोन, मी एक लांडगा पाहिला या वाक्यातील शब्दशक्ती लिहा. पर्याय व्यंजना, लक्षणा, अभिधा.
तीन, समाजातील असले साप ठेच ठेचलेच पाहिजेत या वाक्यातील शब्दशक्ती लिहा. पर्याय व्यंजना, अभिधा, लक्षणा. चार, गोडवा, नादमाधुर्य व गेयता ही काव्याची वैशिष्ट्ये आणि पर्याय आहेत प्रसाद, माधुर्य आणि ओज हे काव्यगुण आहेत. त्यातलं कोणतं कोणत्या काव्यगुणाचं वैशिष्ट्य ते लिहायचं आहे. आणि पाच, आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान, शेतकऱ्यांच्या राज्यासाठी लावू पणाला प्राण या काव्यातील काव्यगुण ओळखायचा आहे. पर्याय आहे प्रसाद, माधुर्य, ओज. अशा प्रकारे ही पंचवीस गुणांची प्रश्नपत्रिका किंवा कृतीपत्रिका आहे. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ जेव्हा पोस्ट करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला यूट्यूबकडून मिळेल. आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. अभ्यासासाठी शुभेच्छा.